नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जिनेंद्र. नवीन वॉलपेपर तुम्हाला दिलेला आहे. भरपूर जणांचे मेसेज येत होते, आम्हाला जुन्या वॉलपेपरचे खूप सुंदर सुंदर अनुभव येत आहेत आणि आम्ही नवीन वॉलपेपरची DPची वाट बघत आहोत. तर हा नवीन वॉलपेपर DP हा तुमच्यासाठी नवीन देण्यात आलेला आहे. हा सगळ्यांनी बदलायचा आहे. जुना वॉलपेपर DP बदलून नवीन अंक लिहायला सुरुवात करायची आहे. अनेकांना खूप सुंदर सुंदर अनुभव येत आहेत आणि हे अनुभव ऐकून मला फार मनाला समाधान वाटले. ज्या हेतूने मी हे तुमच्यापर्यंत पोचवत आहे, स्वामी कृपेने त्याचे सार्थक होत आहे हे मला अनुभवायला येत आहे. बऱ्याच जणांचे स्वतःचे घर झाले, अडकलेले पैसे मिळाले, नवीन गाडी झाली, असे स्वप्न पूर्ण झालेले आहेत. आणि आज जे तुम्हाला वॉलपेपर दिलेलं आहे ते तुम्ही रोज न चुकता त्या वॉलपेपरकडे एकटक पाहायचं आहे. सकारात्मक ऊर्जे अनुभव करायचे आहे, फील करायचे आहे की ह्या मातेच्या स्वरूपामधून मला जे जे मला हवं आहे ते मला मिळत आहे. दिव्य शक्ती माझ्याबरोबर आहे, एंजल माझ्याबरोबर आहे, लक्ष्मी माता माझ्यावरती प्रसन्न झालेली आहे आणि सर्व चारी दिशेतनं माझ्याकडे भरभरून पैसा येत आहे. सुख, शांती, समृद्धी, समाधान हे चारी दिशेतनं माझ्याकडे येत आहे. हा अनुभव करायचा आहे आणि आपल्या कुलदेवीचा जप करायचा आहे, लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. हातावरती 2918 हा अंक 11 दिवस लिहायचा आहे. हा वॉलपेपर तुम्हाला 11 दिवस ठेवायचा आहे, अनुभव करायचा आहे आणि सतत माझ्याबरोबर चांगल्याच गोष्टी घडणार आहे आणि पॉझिटिव्हमध्येच सगळी कामं आपली मार्गी लागलेली आहे. हा अनुभव प्रत्येकाला आता आलेलाच आहे, त्याच्यामुळे नव्याने काही सांगायची आवश्यकता नाही. फक्त विश्वास आणि श्रद्धेने ह्या गोष्टी करायच्या आहेत. निळ्या पेनाने हातावरती 2918 हा अंक लिहायचा आहे आणि त्याच्या बरोबर खालच्या दिशेला 24 हा अंक लिहायचा आहे आणि हे सलग 11 दिवस करायचा आहे न चुकता. आणि आलेला अनुभव नक्की मला सांगायचा आहे आपल्या ग्रुपमध्ये. त्याचप्रमाणे कमेंटमध्ये तुमचं नाव आणि जन्मतारीख पाठवायची आहे healing करण्यासाठी. 11 दिवस तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती healing पाठवले जाईल, एनर्जी दिली जाईल आणि स्वामी प्रार्थनाही केली जाईल तुमच्यासाठी की तुमची अडकलेली कामं सगळी पूर्ण होण्यासाठी, मार्गी लागण्यासाठी आपण छोटीशी प्रार्थना करत असतो, healing करत असतो, ते एंजल एनर्जी तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळे नक्की सगळ्यांनी नवीन वॉलपेपरचा लाभ घ्यायचा आहे, नवीन अंक लिहायचा आहे आणि आपले अनुभव नक्की मला शेअर करायचे आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.